सविता ते शरीराणि मातुरुपस्थ।
हवेत 3 वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते. अखेरची मानवंदना. शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने
गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात, माझी विनंती आहे.
पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
विश्वे देवा ब्रावन्तु नः शुभे त्वञ्जवि सदा.
लोकमुतत्मना यद्यनो देशनमेव कुबेराः प्रप्रदातारन्तारिभ ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुःपदे।
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कुणी करू नका, सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
सुकोन्मेव हेमाहि शृणुते गिराः रक्षातो कमतत्मना।
मागच्या बाजूला गेट आहे,
गेट आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. बाहेर प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे, पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका. पोलीस विभागाला
सहकार्य करूया. मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघायला तयार नाहीये. आपल्या सगळ्यांचं अतोनात न भरून येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
खर तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली असणार आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा.
सर्वांनी स्वतः
स्वतःच्या मागच्या बाजूला मोठं गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडूया. त्या त्या ठिकाणी स्क्रीन आहे, त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
नागरिकांना विनंती आहे, आपली अफाट गर्दी या ठिकाणी म्हणजे आपण अखेरचा निरोप या ठिकाणी दादांना दिलेला आहे. आपण जेथे आहात तिथूनच अंत्यदर्शन घेऊन पाठीमागच्या गेटने परत जायचं आहे. कुठलाही भावनात्मक करून कुठलाही इन्सिडेंट होणार नाही याची आपण नोंद घ्यावी. पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण आपल्या जागा घ्याव्यात, जागा सोडू नये. सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी आपल्या जागा घ्याव्यात. लोकांना आवाहन करावं की ते या शिस्तीत आणि संयमात या ठिकाणी अंत्यदर्शनाला उभे राहिले या शिस्तीत आणि संयमात दादांच्या आठवणी घेऊन ते कुठलाही इन्सिडेंट फ्री आपापल्या घरी जाणार आहेत. प्रचंड मोठा जनसागर आणि या ठिकाणी या मैदानात एकत्र जमलेले सर्व नागरिक कुठलाही इन्सिडेंट फ्री पद्धतीने आपापल्या घरी जातील. दादांनी घालून दिलेली शिस्त आणि शिकवण, संयम यांचा ताळमेळ राखत आपण इन्सिडेंट फ्री परत जावं असं आवाहन आहे.
हे बघा, माझी विनंती आहे की अंत्यविधीच्या दिशेने पुढे कोणी येऊ नका, चौथऱ्यावर कोणी येऊ नका. नम्र नम्र विनंती आहे. पोलीस विभागाला विनंती आहे की आपण तिथे चार्ज घ्यावा आणि आपण हळूहळू आता मागच्या बाजूने बाहेर पडूया.
हरि ओम. वायुरामृतमाते भस्मान्तस्तु शरीरं
एबीच्या प्रशासनाला सूचना आहे, सर्व गेट ओपन करा, सर्व गेट ओपन करा, सर्व गेट मधून मागच्या
रतो स्मर निवेश्वर
नागरिकांनी शांततेत राहायचंय.
देवा शङ्खचक्रगदाधर अक्षय पुण्डरीकाक्ष प्रेतमोक्ष भव सर्वदा. शांती शांती शांती.
सर्वांनी सावकाश पाठीमागच्या दिशेने जायचंय, सर्वांनी सावकाश पाठीमागच्या दिशेने जायचंय. एबी प्रशासनाने सर्व गेट ओपन करायचे, सर्वांनी मागच्या बाजूने जायचंय.
हे बघा, इकडे चौथऱ्याकडे कोणी येऊ नका, विनंती आहे. पोलीस विभागाला नम्र विनंती आहे की इकडे कोणाला प्लीज पाठवू नका, चौथऱ्यावर कोणाला येऊ देऊ नका. पोलीस विभागाला नम्र विनंती आहे. अंत्यदर्शन कालपासून आणि आजचा हा अंत्यविधी, प्रचंड गर्दी आहे. आपल्या सगळ्यांच्या भावनांचा आदर आहे. या मैदानावर जे गेट्स आहेत त्या मागच्या सगळ्या गेटने आपण हळूहळू बाहेर पडण्याचा प्रयत्न करा.
इथे चौथऱ्यावरची गर्दी कमी करा आणि पोलीस विभागाला विनंती आहे की आता वरती कोणालाही सोडू नका. दादांना अभिप्रेत असणारी शिस्त, आपण महाराष्ट्रातून आलेले आदरणीय दादांचे सगळे प्रेमी चाहते, सगळ्या विनंती आहे, काल सकाळपासून आपण शिस्तीचं पालन केलेलं आहे, आजही शिस्तीचं पालन करूया आणि आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये दादांकडून एक शिकवण घेऊया की ही शिस्त आपल्याला कायम पुढे जाण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे शिस्त पाळूया, शांतता पाळूया. बॅक गेट आहे, जे मोठं गेट आहे या मैदानाचं, स्वतःच्या पाठीमागून आपण हळूहळू बाहेर पडा. समोरची गर्दी कमी करा, स्वतःच्या पाठीमागून हळूहळू बाहेर पडा. बाहेर गेल्यावर जायची घाई करू नका, रस्ते तुडुंब भरलेले आहेत. 12 गेटवर रेलू नका, 12 गेट्सवर रेलू नका. कारण या पोलीस अधिकाऱ्यांना सहकार्य करा. गेल्या 30 तासांपेक्षा जास्त काळ हे पोलीस अधिकारी सतत आपल्या सेवेसाठी समोर आहेत, त्यांना प्लीज सहकार्य करा. 12 गेट रेलू नका. आपल्या भावनांचा आदर आम्ही करतोय, आपल्या भावनांची कदर आम्ही करतोय. आपल्या सगळ्यांच्या भावना एकच आहेत. या ठिकाणी आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप दिल्यानंतर पवार कुटुंबीय आपल्याला अभिवादन करतायत. पवार कुटुंबियांच्या आदरणीय दादांच्या प्रेमापोटी सबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आपण आलेला आहात. स्वतःच्या मागच्या बाजूला जे गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडा. आपण सर्वांनी शांतता, संयम, शिस्त पाळलेली आहे. हळूहळू बाहेर पडा. बाहेर रस्त्यांवर गर्दी आहे, तुमच्या गाड्या दूर असणार आहेत. हळूहळू चालत जा. बाहेर गावावरून आलेल्या पाहुण्यांना आधी जाऊ द्या. येस, चौथऱ्यावर कुणालाही सोडू नका अशी पोलीस विभागाकडून सूचना आलेली आहे. बाकी चौथऱ्यावरची गर्दी प्लीज कमी करायची आहे.
इथे इथे समोर थोडासा भावनांवर आपण आवर घालूया. आपलं प्रेम अतुलनीय आहे, आम्हाला माहिती आहे आणि त्या भावना आपण रोखू शकत नाही हेही माहिती आहे, याची जाणीव आम्हाला आहे. एक अत्यंत मोठा नेता, आपल्या कुटुंबातला एक महान व्यक्ती आज आपण बारामतीकरांनी गमावलेला आहे. चौथऱ्यावरची गर्दी कमी करायची आहे. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे. सबंध महाराष्ट्रामधून दादांच्या प्रेमापोटी आपण सगळे जण या ठिकाणी आलेले आहात. आजचा हा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये कधी येईल याची कोणाला जाणीव नव्हती, पण आज आपल्या सगळ्यांना या क्षणाला सामोरं जावं लागतं. हे बघा, माझी पुन्हा पुन्हा नम्र विनंती आहे, मागे मुख्य गेट आहे, साईडला दोन दोन छोटे गेट आहे, बॅक साईडने आपण प्लीज बाहेर पडत राहा, मागच्या बाजूने बाहेर पडा. पोलीस यंत्रणेवरचा ताण कमी करा. गेले 30 तासांपेक्षा जास्त वेळ हे पोलीस अधिकारी, सगळे कर्मचारी आपल्यासाठी हे सेवा करतायत, त्यामुळे आपण प्लीज त्यांच्या वेळेचा विचार करूया आणि हळूहळू बाहेर पडा. इथे जे सबंध महाराष्ट्र आणि बाहेरून VVIP झालेले होते ते देखील आता बाहेर पडतायत, त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मागच्या बाजूने जे गेट आहे तिथून बाहेर पडा. सगळे VVIP कुटुंबातील लोक सुद्धा या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं, त्यासाठी ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या मार्गाने मार्गस्थ होत आहेत. तुम्ही देखील माझी विनंती आहे, आपण कालपासून सलग या ठिकाणी आहात, पण आता हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सगळ्यांना नम्रपूर्वक हात जोडून विनंती आहे, हळूहळू आपण बाहेर पडावं.
पोलीस विभागाला नम्र विनंती आहे
की आपण चौथऱ्यावर कुणालाही सोडू नका, जेणेकरून पुन्हा या ठिकाणी सूचना द्याव्या लागतात. समोर उभे असलेले सगळे समस्त बारामतीकर, महाराष्ट्रभरातून आलेले सगळे दादांचे चाहते प्रेमी, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. हा दुःखाचा क्षण, हा भावनिक क्षण, यातून सावरण्याची शक्ती आपल्या सगळ्यांना मिळावी. चौथऱ्यावरची गर्दी कमी करूया. अँब्युलन्सची व्यवस्था पाहणारे गर्ल्स जिम्नॅशियम समोर, गर्ल्स हॉस्टेलच्या एक्झॅक्ट समोरच्या रोडला अँब्युलन्स हवी आहे, तिथं अँब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा. म्हणजे ज्या स्टेजवर आपण आहोत तिथून उजव्या बाजूच्या ज्या बाहेर पडणाऱ्या पायऱ्या आहेत, त्याच्या बाहेर पडल्याबरोबर गर्ल्स हॉस्टेलच्या समोर अँब्युलन्स हवी आहे, तिथं अँब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा. संपूर्ण पवार कुटुंबियांच्या या अतीव दुःखामध्ये आपण सगळेजण सहभागी आहोत. हे आपलं एक कुटुंब आहे. आदरणीय साहेब, आदरणीय ताई, आदरणीय वहिनी, समस्त पवार कुटुंबीय.
सर्वजण स्वतःच्या मागच्या बाजूला या मैदानाचं मुख्य गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडा, तिथून हळूहळू बाहेर पडा. बाहेरच्या बाजूला पण गर्दी आहे, रस्त्यांवरून जाताना हळूहळू बाहेर पडा. सर्वांना नम्र विनंती. Green. Yes.